कसं शांत वाटतंय की नाही, एकच नंबर असा परिसर आहे.
तर किती जणांनी मित्रांनो अशी आंघोळ केली ते कमेंट करून नक्की सांगा.
सकाळचे 6:15 वाजलेत मित्रांनो, तुम्हाला समोरच सूर्योदय दिसत असेल. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळी ब्लँकेट घेऊन मी आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय. कारण काय झालं, पार्ट 3 जो होता तो डायरेक्टली झोपलो, एडिट केलो, जेवलो आणि तिथंच झोपलो, तसाच झोपी गेलो. आणि सकाळ सकाळी आता उठलो, ढाब्यावर जाऊन पुढं निघालो तर मागं मस्त असा सूर्योदय बघायला भेटलं. तर बोल चला, एवढा सकाळचा टायमिंग, एवढा मस्त माहोल आहे, तर ब्लॉगची सुरुवात अशा लोकेशनवरतूनच करावा जिथून तुम्हाला एक सकाळची फ्रेश मॉर्निंग बघायला भेटेल. तर ब्लँकेट वगैरे याच्यासाठी की इकडं भरपूर अशी थंडी आहे, गारटतोय मी, गाडीच्या बाहेर जास्त वेळ काय उभं राहू शकत नाही. चला निघूया. वाव. तर अजूनही मित्रांनो आपलं 175 किलोमीटरचं अंतर दाखवतंय इथून Ranchiचं, आणि आपण आतापर्यंत 1450 किलोमीटरचं अंतर कव्हर केलेलं आहे. भरपूर प्रवास झाला. ट्रिप थोडी स्लो, बोबडीच वळती राव. तर आपली ट्रिप थोडी स्लो चालली आहे, कारण मी मागच्या वेळेस 2.5 दिवसामध्ये Ranchiला पोहोचलो होतो. आजचा चौथा दिवस उजाडवलाय मित्रांनो. 3 दिवसाचं टार्गेट होतं. बोललं चला काही प्रॉब्लेम नाही. आजची 4 तारखेची डिलिव्हरी होती म्हटल्यावरती बोलला 4लाच सकाळ सकाळी निघावा. तर निघालोय मित्रांनो पुढं आणि बघू शकताय परत एकदा मस्त असा सूर्योदय. तर अजून आपण Chhattisgarhमध्येच आहे आणि थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला लागणार आहे Chhattisgarh आणि Jharkhandची बॉर्डर. तर Jharkhandचा पण टिपी काढून घेतला आपण, एक 800 रुपये दिले, 750 रुपयाचा टिपी येतो, एजंट थ्रू काढून घेतला. ही वेगळीच दुनिया आहे आणि हा अनुभव फक्त एका ड्रायव्हरला भेटतो. म्हणजे तुम्हाला कुठेही फिरायला भेटतं, त्या प्रवासाचे पैसे पण भेटतात आणि तुम्ही खूप छान छान जागा बघू शकताय. आणि हे नशीब फक्त ड्रायव्हर लोकांकडेच आहे. सगळ्या गोष्टी फेस करायच्या, रात्री अपरात्री कुठल्याही राज्यात जायचं, कुठेही झोपायचं, कसं राहायचं, हे सगळं अनुभवायला ड्रायव्हर लाईफमध्ये भेटते. ड्रायव्हर कोणत्या गोष्टीचा गर्व करत नाही किंवा तो म्हणजे दिखावा, राहणीमान वगैरे जे काही साधा असेल ना, तर हे त्यांनी ते अनुभवलं असतं, त्यामुळे तो कधी माज करत नाही हो. आणि खरंच तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा की सगळं सिंपल राहणीमान हे फक्त ड्रायव्हरकडे. एकदम साधं राहणीमान असू, त्याच्याकडे लाखो पैसा असो किंवा तो गरीबही असो, पण तो कधी कोणत्या गोष्टीचा माज नाही करणार. कारण का, त्याला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असते की हा भाई मी एवढा श्रीमंत आहे की हा भाई मी एवढा गरीब आहे. जो आहे त्या परिस्थितीला फेस करतो तो ड्रायव्हर असतो. त्यामुळं हॅट्सऑफ त्या सर्व ड्रायव्हर भावांसाठी. Chhattisgarh आणि Jharkhandची बॉर्डर बघू काय म्हणतात. गन्ना निकालने का, गन्ने का ज्यूस का मशीन है. आणि मी परत एकदा रिक्वेस्ट करून सांगाल मित्रांनो, तुम्हाला 3 टनाच्या आतल्या गाडीला मेकॅनिकल कुठंच लागत नाही. आणि हे जे एंट्रीला धटिंग करतात, मला म्हणतो 200 रुपये दे, म्हणलं कसले 200 रुपये, म्हणलं एंट्रीला सुद्धा 200 रुपये नाही दिले, 100 सुद्धा नाही दिले, म्हणलं 3 ठिकाणी गाडी पकडली आहे, कोणाला 1 रुपया दिला नाही. मग बोला टीपी दिखाव, मग टीपी दाखवला, म्हणलं काय का मेकॅनिकल आता इसको, पर्ची लो, नहीं लूंगा म्हणलं पर्ची, ठीक आहे जाओ. लगेच त्याने वॉकी टॉकी काढला, त्याला बाहेरच्या सांगितलं उसको जाने दो. निघालो मित्रांनो पुढं. त्यामुळं मित्रांनो डेअरिंग करा, मोबाईल कॅमेरा हातात ठेवा आणि त्यांच्या पुढं जा, फेस करा, काही फरक पडत नाही, सोडतात ते. तर FINALLY welcome to Jharkhand. आणि मित्रांनो झारखंडचा चेकपोस्ट बंद आहे बरं का. उधर सामने आजा, सामने आजा, सामने आजा, सामने आना, रास्ता क्यों ब्लॉक कर रहा है? क्या
नगर पालिका भैया,
किस बात का?
नगर निगम 50 रुपये दीजिए पैसा का। आगे बढ़ा लीजिए, आगे बढ़ाइए, थोड़ा सा आगे बढ़ाइए ना।
नगर निगम.
अरे धीरे नहीं चलता है गाड़ी।
ए यार इतना है, कितना कितना है?
तुम्हारा नगर
40 ही है रे भाई, 40 40 ही पड़ा है।
65 रुपया का।
देख ये देख यार. चलो चलो दादा चलो. कसं आहे नगर निगम? ऍक्च्युली बायपासनं जायला पाहिजे होतं आपण. <laughs> 65 रुपये नगम निगम हे दिले तर काय प्रॉब्लेम नाही. आता हे पण फर्जीच आहे, पण काय करणार, रिसीट भेटते याची. बघू काय भेटतंय नाश्त्याला. आज आलू भुजिया आणि पराठा ऑर्डर केलाय बघा नाश्त्याला. मस्त अशी लसणाची चटणी, कांदा आणि हे छोटे छोटे बटाट्याचे पीस आणि हा पराठा.
लीजिए। और
नहीं ठीक है, चाय बाद में लेंगे.
पराठा और भैया, पराठा और सेके।
नहीं ठीक है, दो ही. मस्त असा नाश्ता आहे. सकाळ सकाळी घरी भाजी चपाती खाल्ली आणि चहा पिलो, असा नाश्ता वाटतो. चला एन्जॉय करू. तर Ranchiच्या अलीकडच्या टोल नाक्यावरती मित्रांनो पोहोचलोय. आपले किलोमीटर झालेले बघू शकताय 1602 आणि अजूनही आपल्याला 64 किलोमीटर लोकेशन दाखवते, जे की Ranchi bypass मारून आपल्याला पुढं कव्हर करायचंय. म्हणजे 1600 प्लस हे 64, 1664 किलोमीटर आणि ते लोकेशनवरतून Ranchiपर्यंत येतं वरती बाकीचे किलोमीटर, असे 1700 किलोमीटरची मित्रांनो ही आपली सिरीज वन साइड कंप्लीट झाली आहे. तिथून पुढं परत रिटर्न 17 दुने 34 आणि 3500 किलोमीटर आपण बोललो होतो, त्यानुसार 3500 किलोमीटरची आपली जर्नी होणार आहे. तर त्या ट्रिपसाठी हा जो काही खर्च आलाय तर तो पण आपण एकदा क्लिअर करून घेऊ. मित्रांनो आपल्या 1700 किलोमीटरसाठी आपण 10,000 रुपयाचं डिझेल टाकलं. त्याचबरोबर आपल्याला एक 2,500 रुपयाच्या आसपास टोल खर्च आलाय, कारण आपण इकडून थोडा टोल वाचवण्याचा प्रयत्न केला. आणि टीपीचा जो खर्च आलाय Chhattisgarh आणि Jharkhand, तर Jharkhandचा 800 रुपये आणि Chhattisgarhचा 250 रुपये, असा 1050 रुपये खर्च तो. आणि जो काय आपल्याला रोडमध्ये जेवणासाठी खर्च आला असेल असा मिळून टोटली एक 15,000 रुपयापर्यंत आपला खर्च गेलाय मित्रांनो. आणि एंट्री आपण 1 रुपयाची पण दिली नाही, कारण थोडी आर्ग्युमेंट केली, प्रश्न विचारले, जाब विचारला, म्हणून आपल्याला तिथं 1 रुपयाही एंट्री लागली नाही. तर आता FINALLY आपण पोहोचलोय Ranchiला आणि इथून आपल्याला मित्रांनो आता गाडी खाली करायला जायचंय.
जे लोकेशन भेटलंय ते लोकेशनवरती. तर चला ह्या ट्रिपचे प्रॉफिट सांगून देतो आता तुम्हाला. म्हणशाल की फक्त खर्च सांगितला आणि प्रॉफिट का नाही सांगितला. तर प्रॉफिटमध्ये मित्रांनो मी दोन्ही लोडचा एकत्र रिपोर्ट सांगणार आहे. तर 41,500 रुपये आपल्याला हे दोन्ही बुकिंग मिळून लागलेले आहेत. तर आता तुम्ही खर्च पण पाहिलाय, हे तुम्हाला ट्रिपचं टोटल इन्कम पण मी सांगितले. तर जे काय राहिलं ते आपलं प्रॉफिट ह्या सिरीजसाठी आहे. तर आता डायरेक्टली Ranchi सिटीमध्ये जाऊ, रिंग रोड पकडू आणि आपल्या लोकेशनवरती जाऊ. चला गाडी खाली करून आपल्याला ट्रान्सपोर्टला यायचं आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. स्वागत जोना पूर्व एव स्वागत जल प्रलय. ओके, यहाँ से लेफ्ट लेना है. जल प्रवेश, जलप्रपात. हाय बोलो, हाय हाय हाय. ओ नो, टाटा बाय बाय. Ranchi मधलं एक काय म्हणतो पिकनिक स्पॉट, टुरिस्ट प्लेस, तिथं पण आपल्याला जायचंय. तर चला पहिला आता इथं खाली करून देऊ. इथं काय काय ठेवायचं काय माहित नाही. हाय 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 हाय. <laughs> एवढं सारं मटेरियल मित्रांनो भरलेलं आहे बघा. आता हे I think ऊसाचं एक आहे, एक सोड्याचं एक आहे आणि एक सॉफ्टी आईस्क्रीमचं आहे. चला एक एक काढून देऊ. तर झाली मित्रांनो आपली गाडी खाली, एकदम मोकळी. तर आलोय मित्रांनो आपण जोना गावात आणि बघू शकताय <laughs> म्हणजे एवढा हा परिसर मागास आहे ना, पेट्रोल पंप तर नाहीच आहे म्हणा इकडं, कारण आपण या रोडला लागल्यापासून आपल्याला पेट्रोल पंप नाही भेटला. बट तरी पण आपण आलो पुढे पुढे आणि आता इथून आपल्याला Jonha waterfall 1 kilometre दाखवत आहे बघा, आणि सीता वॉटरफॉल ह्या रोडला आहे 5 किलोमीटर दाखवत आहे. तर पहिला Jonha वॉटरफॉलला जाऊ. I paid आहे वाटतंय काहीतरी, गेट लावलाय म्हटल्यावरती तिकीट असेल. चला बघूया. तिकीट आहे, येस तिकीट. तर इथं मित्रांनो प्रत्येक व्यक्ती मागं 10 रुपये तिकीट आहे, बट त्यांनी आपल्याकडून तिकीट पण घेतलं नाही, तशीच गाडी सोडलेली आहे. चला आता लोकेशनवरती पोहोचू. इथं पुढंच आहे हा फॉरेस्ट आहे, जुना फॉरेस्ट, आणि इकडं खाली वॉटरफॉल. आता आहे ना आपण जाऊ वॉटरफॉलला, बट इथं एक फॅसिलिटी काय माहिती आहे का, खाली नदीमध्ये आंघोळ पण करण्याची जागा आहे आणि वरती वॉटरफॉल आहे, त्याच्यानंतर गौतम बुद्धांचं मंदिर आहे. असे 3 पॉईंट आहेत. तर आपण कपडे पण घेऊ, बॅग पण घेऊ आणि एकाच वेळेस दोन्ही कामं उरकू, कारण आज आपण सकाळपासून आंघोळ केलेली नाही. मग बॅग बरोबर घेऊन जाता येईल, आंघोळ पण करता येईल, त्याबरोबर एन्जॉय पण करता येईल. तर चला, आपलं साबण घ्यायचा राहिला, साबण आणि येस हे पण घेऊ, बॅगच घेऊन जाऊ बरोबर, म्हणजे टेन्शन फ्री, बघणं पण होईल आणि एन्जॉय पण होईल. कसं शांत वाटतंय की नाही, एकच नंबर असा परिसर आहे.
तर किती जणांनी मित्रांनो अशी आंघोळ केली ते कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो आपली मस्त अशी आंघोळ पण झाली, नेचर पण पाहिला, आपली सिरीज पण कंप्लीट झाली वन साईड, आणि हिशोब पण तुम्हाला कळाला असेल तर. आणि शेवट तर एक नंबरच झाला. गाडी पुसून पण घेतली आहे, आता पूजा उरकायची आणि डायरेक्टली इथून Ranchiला जायचं. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. इथून डायरेक्टली Ranchiला जायचं आणि मग तिथून आपल्याला बुकिंग शोधायचं. बरंच काम आहे अजून, 2 पार्ट एडिट करायचे आहेत, डाटा पूर्ण ट्रान्सफर करायचा आहे, बुकिंग पण शोधायचं आहे. तर इथून आता डायरेक्टच जाणार, त्यामुळं हा पार्ट इथंच एंड करू. आजचा पार्ट कसा वाटला आणि ही सिरीज इथपर्यंत कशी वाटली, कारण इथून पुढं पण अजून आहे, कारण कोणतं बुकिंग भेटणार आहे अजून काही फिक्स नाही. तर इथपर्यंत सिरीज कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू आता डायरेक्टली मित्रांनो Ranchiमध्ये आणि बघू आपल्याला कोणतं बुकिंग वगैरे भेटतंय का. तर चला, मस्तपैकी पूजा उरकली, आता डायरेक्टली बॅक टू Ranchi.